साजरा होतोय.
साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने आज Shirdiच्या मतदारांनी परत एकदा पंचवीस वर्षाची परंपरा कायम ठेवली आणि Shirdi नगर परिषद ही पहिली निवडणूक होती आणि म्हणून या निवडणुकीमध्ये तेवीसपैकी वीस नगरसेवक हे महायुतीचे निवडून दिले. हा विजय आहे Shirdiच्या सर्वसामान्य मतदारांचा. प्रत्येक जाती धर्माचा मतदार चिन्ह काय कोण काय यापेक्षा Shirdiमध्ये झालेला विकास आणि साईबाबांचं सर्व धर्म समभावाची भावना घेत आमच्या सगळ्या उमेदवारांना मतदान पडलं आणि म्हणून हा विजय आज आपल्याला पाहायला मिळतोय. राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब हे महायुतीचं ताकद आज Shirdi आणि राहत्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. आमचे सर्व तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते एक संघ राहिले, पहिल्यांदाच एक संघ राहिले आणि आमचे कार्यकर्ते एक संघ राहिले आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक झाली त्यांच्यावर जनतेत असलेलं प्रेम या मतरूपाने आपल्याला पाहायला मिळालं.
अ, किती सीटे एकूण निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष पद?
नगराध्यक्ष आणि वीस असं एकवीस जागा ते चोवीसपैकी निवडून आलेल्या आहेत. मला सांगायला वाईट वाटतं की तीन आमचे महायुतीचे उमेदवार पराभूत झाले. ठीक आहे, राजकारणामध्ये विजय पराजय हा होत राहतो कधी कधी. आता त्याचं आम्ही आणि पहिल्यांदा मला आनंद या गोष्टीचा आहे की Shirdiमध्ये पहिल्यांदा दहा वर्षामध्ये आता कळेल नेमकी कोणचा भाग आणि कोणी काय केलंय, कारण की बूथनिहाय मतदान बाहेर आलंय, एरियानिहाय मतदान बाहेर आलंय आणि म्हणून आता आम्ही त्याचं विश्लेषण करून ज्या ज्या लोकांनी गद्दाऱ्या केल्या असतील त्यांना कायमचं संघटनेमधून हद्दपार करायचं काम आम्ही सगळेजण करणार आहोत, या बाबतीत शंका कुठलीच नाही.
दादा, फुटा उपटण्याची प्रोसेस चालू होणार आहे का?
आता हे प्रक्रिया जी सुरू झाली आहे दोन हजार चोवीसच्या विधानसभेपासून आजही झालंय आणि आपल्याला मी वारंवार सांगतो की अनेक लोकांना वाटतं की नाही नाही आपण फार स्पष्ट बोलतो, आपण फार ॲग्रेसिव्ह होऊन बोलतो, आक्रमक बोलतो. आक्रमकता मध्येच प्रामाणिकता आहे. गोड बोलणारा माणूस हा कोणाच्याच कामाचा नसतो, कडू बोलणारा माणूसच विकास करू शकतो. आणि आपण महिलांना सुरक्षित वातावरण Shirdiमध्ये मागच्या दोन वर्षामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने देऊ शकलो, हा मतदानाचा आणि लाडक्या बहिणींचा मताचा कल आपल्याला या मतपेटीतून दिसून आला.
आपला जो डायलॉग.
आमचे पोपट शिंदे हे जे अपक्ष निवडून बिनविरोध निवडून आले, त्यांचा खर्च न झाल्यामुळे त्यांनी वाघ बनवून आणलाय. बाकी जे निवडून आलेले आहेत ते आता दोन तीन दिवस काय उठत नाहीत, त्यांना त्यांना बेरीज लावायचे, काय काय किती आता हिशोब झालाय, काय झालंय, कोणाचे बिलं प्रलंबित आहेत, तर ते पण जो बिनविरोध झाल्यामुळे त्याचा सगळा खर्च जो वाचला निवडणुकीचा, त्यामुळे खर्च म्हणजे कोणचा अधिकृत महाराष्ट्र शासनाने ठरवून दिलेला, नाही तर परत तुम्ही परत त्याचा बाईट कंट्रोल कराल, बरोबर कमलाकर भाऊ? साठ हजार पंच्याहत्तर हजार काहीतरी रुपये, हा अडीच लाख आहे का? अडीच लाख यांना पाठ आहे, अडीच लाख रुपये आमच्या पोपटराव शिंदेचे वाचले आणि म्हणून ते अडीच लाखाचा त्यांनी वाघ तयार करून आणला. जिथं आज सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आणि बातम्यांमध्ये बिबट्याच्या बातम्या आहेत, तर एक वाघाची बातमी यावी ही आमची संकल्पना आहे. म्हणून टायगर अभी जिंदा आहे मी वारंवार म्हणतो.